कार्यकर्ता आणि आम्ही कुठं कमी नाही पडत, आम्ही कुठेही कमी पडत नाही. मित्र, एका डीपीवर तेवीस कनेक्शन आहे, तेवीस व्होल्टेज पुरत नाही आम्हाला. आणि ऊर्जा मंत्री विदर्भातले आहे, तोंड नाही करत उघडत, तोंड उघडत नाही. आमचा कोणत्या पक्षाला वैर नाही आहे, पण जो शेतकऱ्याचा वैर होईल त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. पर्दाफाश करेल आम्ही. हे मुद्दे मांडू. पुऱ्या लोकसभेच्या हिंदुस्थानाच्या निवडणुकीमध्ये एकही नेता शेतकऱ्याचं भाषण या सगळ्या प्रचार सभेत करत नाही. अकेला बच्चू कडू बोलता है, अकेला बच्चू कडू किसान और मजदूर के बारे में बोलता है. आम्ही म्हणतोय जातीपातीच्या नावानं धर्माच्या नावानं मत नाही पाहिजे आम्हाला. पडलो तरी बेहत्तर, पडलो तरी बेहत्तर. ही निवडणूक शेतकरी शेतमजुराच्या नावाने जिंकायची आहे, शेतकरी शेतमजुराच्या नावाने. आज अर्ध्या डिप्या चालत नाही भाऊ. कापसाचे भाव आठशे रुपयांनी कमी झाले निवडणूक चालू असताना, आठशे रुपयांनी. याचा अर्थ ज्याचं मत पाहिजे त्याच्या घरात लुटाची अवस्था निर्माण केली, त्याला मत देणार तुम्ही? पंधराशे रुपये तुरीचे भाव कमी झाले, तुम्ही सतरा रुपयाची साडी वाटत. पंधराशे रुपये तुरीचे भाव कमी झाले. भाऊ, अधिकारी कर्मचाऱ्याचे सहाशे रुपये जरी कबा पगार कपात केले असते तर सिक्केने मारले असते. तुमची एकी कधी होणार रे शेतकरी शेतमजुराची? तुम्ही कधी रे जातीच्या बाहेर निघणार? तुम्ही कधी धर्माच्या बाहेर जाऊन गोष्टी करणार? तुम्ही का आग पेटत नाही? तुम्ही का याच्यावर बोलत नाही? अजूनही गरीबाचं घरकुल का झालं नाही? पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये माझ्या गरीबाच्या घरकुल का झालं?